सध्याच्या एन डी ए सरकारमध्ये शिवसेना हा भाजपचा सर्वात तिसरा मोठा मित्रपक्ष आहे. पहिला आहे टी डी पी, सोळा खासदार, ज्यांना एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद केंद्रात देण्यात आलं. दुसरा आहे संयुक्त जनता दल, बारा खासदार, त्यांनाही एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद देण्यात आलं. तर तिसरा शिवसेना, सात खासदार, त्यांना मात्र राज्यमंत्रीपद स्वतंत्र प्रभार देण्यात आलाय. एकीकडे पाच खासदार असलेल्या चिराग पासवान यांना कॅबिनेट, दोन खासदार असलेल्या डी कुमारस्वामींना कॅबिनेट, एकच खासदार असलेल्या जीतनराम मांझींना कॅबिनेट दिली असताना शिवसेनेला मात्र कॅबिनेट का नाही असा प्रश्न आता शिवसेनेतून उपस्थित करण्यात आलाय.
शपथविधीमध्ये शिवसेना पक्षाला आम्ही अपेक्षा करत होतो की शिवसेना पक्षाला कॅबिनेट मंत्रिपद मिळेल, परंतु जो ज्या पक्षाचा एक खासदार निवडून आला त्या पक्षाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. प्रामुख्यानं एच डी कुमारस्वामी कर्नाटकचे यांचे दोन खासदार निवडून आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. जितन राम मांझी हे बिहारमधून निवडून आले, स्वतः एकटे निवडून आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. त्याचबरोबर चिराग पासवान यांचे पाच खासदार निवडून आलेले आहेत बिहारमधून आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं. खरं तर शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. एकूणच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने अठ्ठावीस जागा लढवल्या, शिवसेनेने पंधरा जागा लढवल्या. अठ्ठावीस जागेमध्ये भारतीय जनता पक्षाचे नऊ खासदार निवडून आले आणि शिवसेनेचे सात खासदार निवडून आले. आमची अपेक्षा होती की शिवसेना पक्षाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु खरं तर शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय जुना साथी म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातं, परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर कॅबिनेट मंत्रीपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती. परंतु ह्या सगळ्या घडामोडीचा विचार कर करता आपण जर विचार केला की टी डी पीचे त्याचबरोबर बिहारमधले नितीश कुमारचे चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार आणि शिवसेना, चंद्रबाबू नायडूचे सोळा खासदार निवडून आले, नितीश कुमारचे बारा खासदार निवडून आले आणि त्या खालोखाल तिसरा पक्ष सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून शिवसेना पक्षाचे सात खासदार आले. पाच खासदार चिराग पासवानचे आमच्या नंतर आले, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलं आणि शिवसेनेला खरं तर राज्यमंत्रीपद देण्यात आलं. हा कुठंतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय.
तर अशा प्रकारे खासदार shrirang barne यांनी नाराजी व्यक्त केली आहे. खासदार प्रतापराव जाधव यांनी केंद्रात राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली, मात्र कॅबिनेट न मिळाल्याने नाराजी व्यक्त होते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये, त्यामुळे महाराष्ट्रातील भाजपचे मित्रपक्ष नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे केंद्रात मंत्रिपदावरून महायुतीत ठिणगी पडल्याची देखील चर्चा आहे. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.